नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या जिल्ह्यामध्ये तात्काळ लागू शेतकऱ्यांना 70 कोटी जाहीर. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांसाठी पानंद रस्ते अत्यंत महत्त्वाचे असून त्यासाठी यंदा 70 कोटी उपलब्ध करून देण्यात येत आहे. येत्या 3 वर्षात जिल्ह्यातील सर्व पानंद रस्त्याचे कामे पूर्ण करणार असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर येथे सांगितलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. ज्या ठिकाणी पानंद रस्ते आहेत या ठिकाणी आता रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तब्बल या ठिकाणी 70 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच येत्या या 3 वर्षामध्ये जिल्ह्यातील जेवढे सर्व पानंद आहेत त्यांची कामं आता पूर्ण होणार आहेत. या ठिकाणी आता शेतकरी सहज आपल्या शेतामध्ये जाऊ शकेल. काही वेळा शेतकऱ्यांना रस्ता नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यानं पिकवलेल्या मालाला थेट नेण्यापासून अडचण येत होती, पण आता या ठिकाणी रस्ते झाल्यामुळे आता हे सर्व सुलभ होणार आहे.